नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अठरा व तीस यांचा मसावी व लसावी काढायचा आहे. बघा, या ठिकाणी या प्रकारे आपण ते मांडून घेतलेलं आहे. अठरा आणि तीस या ज्या दोन्ही संख्या आहे यांच्या एकक स्थानी या ठिकाणी आठ आहे आणि या ठिकाणी शून्य आहे, म्हणून दोन्ही संख्यांना आपण भागणार आहोत दोनाने. बे नवे अठरा, आता तीसाला भागायचा आहे दोनाने, बे एक बे, राहिला शिल्लक एक, बे पंचे दहा. आता नऊ आणि पंधरा ज्या संख्या आहे या दोन्ही संख्यांना आपण सारख्याच संख्येने भागायचं आहे, म्हणून या ठिकाणी आपण तीनाने भागलं. बघा, या प्रकारे तीन त्रिक नऊ आणि तीना पाचे पंधरा. आता या ठिकाणी तीन आणि पाच संख्या शिल्लक राहिली, यांना आपण सारख्या संख्येने भागू शकत नाही, म्हणून या ठिकाणी आपण थांबणार आहोत. म्हणून मसावी मिळाला आपल्याला. बघा, मसावी बरोबर आता या ठिकाणच्या ज्या संख्या आहे यांचा गुणाकार म्हणजे मसावी, म्हणून दोन गुणेला तीन बरोबर सहा यांचा गुणाकार करून आपल्याला मिळाला मसावी. आता शोधायचा आहे आपल्याला लसावी. आता लसावी बरोबर आता ज्या सर्व संख्या आहे दोन, तीन आणि या ठिकाणी खाली तीन आणि पाच या सर्व संख्यांचा गुणाकार म्हणजे मिळणार आपल्याला लसावी. बघा, बे त्रिक सहा, सहा त्रिक अठरा, अठरा पंचे नव्वद, म्हणजे या ठिकाणी आपल्याला लसावी मिळाला तो म्हणजे नव्वद आणि मसावी मिळाला तो म्हणजे सहा. अशा प्रकारे हे उदाहरण आपण सोडवून घेतलं आहे.